गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन गाड्या लढत चालू आले. इकडे आड्याला एकला पारेकर आणि दोनला पड्याल निनाम नेवरीकर. दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशा दोन गाड्या, परंतु शेवटच्या क्षणाला आणि तीन मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडे एकला बलवडीकर आहेत, दोनला कळडोणकर आहेत आणि तिकडे पड्याल कडरा द्वारलीकर आणि गर्णिकीकरांची गाडी. लढत दोघात चालू झाली. आड्याला संतू आणि पड्याला अच्युत, परंतु शेवटच्या क्षणाला गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये एकच गाडी पळते बघा. आड्याला बक्या भाई आणि पड्याला वजीर. सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडी चढाईवर आहे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर. अतिशय सुंदर बकासूर आणि वजीर एकटाच. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे तीन गाड्या. इकडे एकला गाडेवाडी करत, दोनला फलटण करत आणि तिकडे तीनला मसोड करत. तिघात लढत चालू आले. एक गाडी बाद झाली, दोघात लढत चालू आहे. पड्याल मसोडकर आणि आड्याल फलटणकर. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणात
लढत आहे. पड्याल जीवन गाड्या सुरा गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दहा पळतोय.
आणि दहा मध्ये एक गाडी बाद झाली. चार गाड्या पळतात, चार गाड्याचा रणसंग्राम आहे.
इकडं दोन ला भाळवणी करपत आहे.
आणि तिकडे पड्याला चार नंबरला कळवणकरांचा घरचा साज पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय, सुंदर आणि लक्ष्मणरावची गाडी. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तेरा सुटला आणि तेरा मध्ये लढत चालू आले. तीन गाड्यात लढत आहे. कोण होत सेमीला पात्र? इकडे एकला नंद्या, दोनला वजीर आणि तिकडे पड्याला गोठ्या. तिघात लढत आहे. आड्याला नंद्यामध्ये वजीर, पड्याला निगोठ्या आणि आड्याल
ते डोळ्याचं पारणं भेटणारी गाडी गणाभाऊ आणि वजीर.
गाडी बाजूला घ्या, चला.
गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या, चला.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चोवीस पंचवीस सुटला या मैदानातला.
का
गाडी क्रमांक पंचवीस पळतोय.
सारखा गाडी आल्या.
गाडी क्रमांक पंचवीस पळतोय. अतिशय सुंदर आणि बारक्याचं निर्वाद.